आणि ज्याला आपण वन मॅन आर्मी म्हणू शकतो अशा प्रकारचे जानकर साहेब मंत्री व्हायच्या आधी, आमदार व्हायच्या आधी एक कार्यकर्ता म्हणून महादेवराव जानकर जसे होते तसेच मंत्री म्हणून देखील त्यांचं कार्य राहिलं. स्वतःचं घर नाही, दार नाही, संसार नाही, लग्न केलेलं नाही, 24 तास सामाजिक कार्य. आमचे मित्र श्री महादेवराव जगन्नाथजी जानकर, जानकर साहेब म्हणजे एक आगळी वेगळी अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व आहे. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतल्यानंतर आपलं घर सोडून गावोगावी फिरून संघटनेची उभारणी ही जानकर साहेबांनी केली. राज्यभर दौरे करून त्यांनी आपली माणसं उभी केली, आपली संघटना उभी केली आणि ज्याला आपण वन मॅन आर्मी म्हणू शकतो अशा प्रकारचे जानकर साहेब. खरं म्हणजे आमच्यासोबत विधान परिषदेमध्ये त्यांना ज्यावेळेस काम करायची संधी मिळाली आणि त्यानंतर मंत्री झाले, मंत्री म्हणून देखील या व्यक्तीमध्ये कुठलंही परिवर्तन मी बघितलं नाही. अनेक वेळा व्यक्ती मंत्री झाल्यानंतर सत्ता अशी असते की ती थोडीशी माणसामध्ये कडकपणा आणते, थोडा स्टिफनेस आणते, थोडं मंत्री झाल्याची भावना आणते. परंतु मंत्री व्हायच्या आधी, आमदार व्हायच्या आधी एक कार्यकर्ता म्हणून महादेवराव जानकर जसे होते तसेच मंत्री म्हणून देखील त्यांचं कार्य राहिलं. त्यांच्या कार्यकाळामध्ये जनसामान्यांची कामं केली, पण एकही निर्णय असा नाही की ज्याच्यावर कोणी बोट उचलू शकेल, त्यांच्या एकाही निर्णयावर कोणी आरोप करू शकेल. अशा प्रकारचं अगदी निष्कपट आणि कुठलाही कलंक नसलेलं अशा प्रकारचं राजकीय आयुष्य हे जानकर साहेबांनी या ठिकाणी खरं म्हणजे जगलेलं आहे. विशेषतः धनगर समाजामध्ये जे संघटन त्यांनी उभं केलं, एक धनगर समाजाचा नेता म्हणून जी मान्यता ही त्यांना त्या ठिकाणी प्राप्त झाली ती देखील अत्यंत महत्वाची आहे. विश्वाचा यशवंत नायक याचे ते संपादक म्हणून त्यांनी काम केलं आहे आणि वेगवेगळ्या संस्था ते चालवतात. राष्ट्रीय समाज पक्ष हा त्यांचा पक्ष आहे. आजच त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्याकरता देखील मी आणि केसरकर साहेब त्या ठिकाणी गेलो होतो आणि मला असं वाटतं की त्यांनी तळागाळातली जी मंडळी जमा केली आहे ही देखील त्यांचं जे संघटन कौशल्य आहे ते संघटन कौशल्य हे आपल्याला त्यांनी जमा केलेल्या लोकांमध्ये पाहायला मिळतं. एक समर्पित लोकांची फळी ही जानकर साहेबांनी या ठिकाणी तयार केली आणि म्हणूनच मला असं वाटतं की एकूणच जर त्यांची राजकीय वाटचाल आपण बघितली तर ज्याला आपण म्हणजे आपला बंजारा समाज हा भटका विमुक्त समाज आहे, पण आपल्या हिंदी पिक्चरमध्ये ज्याला बंजारे म्हणतात, म्हणजे जे फिरत असतात सगळीकडे, असा जो बोली भाषेत आपण म्हणतो तशा प्रकारचा राठोड साहेब बंजारा म्हणजे आमचे जानकर साहेब आहेत की जो व्यक्ती कुठे एका ठिकाणी राहत नाही, तो फिरत असतो, स्वतःचं घर नाही, दार नाही, संसार नाही, लग्न केलेलं नाही, 24 तास सामाजिक कार्य. आता देखील ते परभणीमध्ये निवडणूक लढायला गेले तर त्या निवडणुकीमध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्रचार करायचा. 10 ज्या गावात वाजतील, कुठलंही नियोजन नाही, ज्या गावात पोचले 10 वाजता त्या गावात रात्री थांबायचं, रात्रभर तिथे थांबून सकाळी त्या गावातनं निघायचं, कोणाच्याही घरी थांबायचं. अशा प्रकारे जनतेत राहणारा अशा प्रकारचा नेता जानकर साहेब आज त्यांचं देखील कार्यकाळ या ठिकाणी समाप्त होत आहे. मला विश्वास आहे की जानकर साहेबांसारख्या नेत्याला एक उज्ज्वल भविष्य या ठिकाणी आहे आणि त्यांच्यासारख्या नेत्याच्या माध्यमातून वंचितांची सेवा ही सातत्याने होत राहील ही मला अपेक्षा आहे.